नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे प्रिया आणि तुम्हा सर्वांचं AlwaysPrettyUseful Marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, U pin आणि बॉबीपिनचा वापर करून आज आपण एका डझनपेक्षाही जास्त अशा हेअर ॲक्सेसरीज घरच्या घरी तयार करणार आहेत, ते पण 2 ते 3 सेकंदाच्या मध्ये. आणि आपल्याला खूप काही मेहनत लागणार नाही आहे, फक्त काही वस्तूंची गरज असेल जी आपल्या सगळ्यांकडे अवेलेबल असते. तर कोणत्या कोणत्या वस्तू तुम्ही वापरू शकता हेअर ॲक्सेसरीसाठी, त्या सगळ्या गोष्टी मी आज शेअर करेल या व्हिडिओमध्ये. आणि तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे, कारण प्रत्येक जी वस्तू आहे ती तुम्हाला नक्की युजफुल ठरणार आहे हेअरस्टाईल डेकोरेशनसाठी. तर व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी हा एक गोल्डन आर्टिफिशियल असा फ्लावर घेतला आहे. ॲक्च्युली हा ड्रेसवरती चिटकवण्यासाठी वगैरे मी आणला होता बहुतेक, तर तो मी आज वापरणार आहे हेअर ॲक्सेसरी तयार करण्यासाठी. इथे हा फूल आहे, सेम टाईपचा एक मोठासुद्धा फूल माझ्याकडे आहे. रेडीमेड घ्या किंवा हे फ्लावर्स घरच्या घरीसुद्धा रिबीनच्या मदतीने बनवता येतात. तर त्यावरती नंतर कधी व्हिडिओ करेल मी, पण हा फटाफटवाला व्हिडिओ आहे, सो आपण फटाफट पाहूया. तर कपड्याचं फूल असल्यामुळे U pin सहज त्यामध्ये जो एक लेअर आहे, एक पदर आहे, त्यामधून तुम्ही U pin insert करा. तुम्ही अशा पद्धतीने इथे पाहू शकता. आणि झाला आपला फर्स्ट जो हेअर ॲक्सेसरी आहे तो रेडी आहे, म्हणजे ती रेडी आहे, जे काही असेल ते. तुम्ही U pin insert करा किंवा बॉबी पिन इन्सर्ट करा. जर तुम्हाला साईडला ही पिन्स टक करायची असेल तर तुम्ही बॉबी पिन इन्सर्ट करा, आणि जर तुम्हाला जुड्यासाठी वगैरे हवे असेल तर तुम्ही U pin insert करा. तर अशा प्रकारे आपले फर्स्ट फ्लावर्स हे रेडी आहेत. त्यानंतर ही एक पिंक कलरची फ्लावर माझ्याकडे होती घरी. ॲक्च्युली ही आर्टिफिशियल फ्लावर आहे आणि एक तुम्हाला आयडिया मी देऊ शकते. हे जे पिंक कलरचे फ्लावर्स असतात हे आपल्याकडे ड्रेसवरती इकडे तिकडे कुठे ना कुठे जुन्या हेअरबँडवरती सगळीकडे अवेलेबल असतात. तर जेव्हा वस्तू जुन्या होतात तेव्हा तुम्ही त्या जशाला तशा फेकून नका देऊ, तर त्यावरच्या ज्या फ्लावर्स वगैरे असतात, डेकोरेटिव्ह मटेरियल असतात, ते तुम्ही काढून घ्या. शक्यतो मी तसंच करत असते. आणि तो फ्लावर तुम्ही युपिनवरती चिटकवून काम भागू शकता. त्यानंतरचा ऑप्शन आहे हा ॲक्च्युली ही एक वेल आहे डेकोरेशनसाठी माझ्या घरी. तर त्यावरचे जे फ्लावर्स आहेत ते निघतातसुद्धा आणि परत अटॅचसुद्धा करता येतात. तर त्यावरचे काही फूल मी घेतलेले आहेत आणि U pin घेतली, सॉरी इथे बॉबी पिन घेतली. हवं तर तुम्ही यू पिनसुद्धा घेऊ शकता. बॉबी पिनला तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, प्रेस करण्याची वगैरे काहीच गरज नाही. फ्लावरमध्ये टक करून घ्या पिन आणि तुम्ही बनमध्ये, जुड्यामध्ये, म्हणजे हव्या त्या हेअरस्टाईलमध्ये तुम्ही यूज करू शकता. U pin जर तुम्हाला यूज करायची असेल तर तुम्हाला यू पिनचा जो मागचा टोक असतो, जो पॅकवाला क्लोज एंड असतो, तुम्हाला थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा फ्लावर, हा जो ब्रॉच आहे किंवा हा जो हेअर ॲक्सेसरी आहे ती रेडी आहे. त्यानंतर हे एक आहे कुंदन. ॲक्च्युली माझ्या जुन्या टॉपवर तर हा कुंदन आहे. टॉप खराब झाला 2-3 वर्षापूर्वी, पण कुंदन अजूनही आहे. तर तो कुंदन मी वापरला आहे. कुंदन व्हरायटीचे आपल्याला मिळतात, तर कोणताही कलर, कोणताही शेप तुम्ही घेऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही त्या कुंदनच्या मागच्या साईडनी U pin किंवा बॉबी पिन इन्सर्ट करू शकता आणि तुमची हेअर ॲक्सेसरी इन्स्टंटली तयार करू शकता. तर नेक्स्ट ऑप्शन आहे हा. परत हा एक गुच्छ आहे माझ्या घरी फुलांचा. त्यामध्ये ना व्हाईट कलरचे रोजेस आहेत, खूपच अट्रॅक्टिव्ह आहेत. तर त्यांचासुद्धा मी इथे वापर करत आहे.
होल ऑलरेडी आहे फुलांमध्ये, तर फक्त मागच्या साईडने तुम्हाला एक बॉबी पिन इन्सर्ट करा किंवा you pin insert करा किंवा जे इयरबड वगैरे, सॉरी इयरबड नाही, टूथपिक असतात ना, टूथपिकसुद्धा तुम्ही इन्सर्ट करू शकता आणि जुड्यामध्ये तुम्ही या जे फ्लावर्स आहेत ते इन्सर्ट करू शकता आणि तुमची जी हेअरस्टाईल आहे ते अजून जास्त डेकोरेटिव्ह बनवू शकता. तर त्यानंतर परत ऑप्शन आहे माझ्याकडे, ॲक्च्युली हा आर्टिफिशियलवाला काय युपिन आहे फॅन्सीवाली, तर तशी बनवण्यासाठी मी तुम्हाला आयडिया देत आहे. जे जुने तुमच्या मोत्यांचे हार वगैरे असतात त्यातला एखादा मोती तुम्ही घेऊ शकता किंवा सलग तुम्ही 6 असे पीस बनवून घ्या, 6 मोती तुम्हाला लागतील. आणि इथे ही एक जुनी इयरिंग काहीतरी आहे माझ्याकडे, तर ती मी वापरत नाही, सो त्यातला एक मोती मी काढून घेतला आहे आणि गरज जेव्हा पडेल तेव्हा मी जास्त पण हे बनवू शकेल. सध्या मला तुम्हाला हा दाखवायचा होता ऑप्शन, म्हणून मी इथं फक्त एकच बनवत आहे. तर मोती मी इन्सर्ट केला या युपिनमध्ये. युपिन तुम्ही पाहू शकता, युपिन थोडीशी स्ट्रेच केली, मोतीमध्ये आत टाकला आणि युपिन परत शेपमध्ये आणली आणि आपली हेअर ॲक्सेसरी रेडी आहे. बिलकुल रेडीमेड अशी वाटते ही. तर ही सुद्धा ऑप्शन झालेली आहे. त्यानंतर माझ्याकडे ऑप्शन आहे हा गोंडा, कलरफुल गोंडा आहे किंवा आपण त्याला आपल्या रेग्युलर फॅन्सी भाषेमध्ये पॉम्पॉम होतो, तर तो एक मी घेतला इथे. ॲक्च्युली मी हा ड्रेस डेकोर करण्यासाठी भरपूर डझनभर आणले होते, त्यातलाच हा एक पीस आहे. तो तुम्ही युपिनला सरळ सुईदोऱ्याच्या मदतीने शिवून टाका, चिटकवून टाका किंवा युपिनची एक बाजू या पॉम्पॉममधून इन्सर्ट करा आणि दुसऱ्या बाजूने ती काढून घ्या आणि इन्स्टंटली 1 ते 2 सेकंदाच्या आत तुमची पॉम्पॉम हेअर ॲक्सेसरी रेडी आहे. लहान मुलांना असो किंवा आपल्या फॅन्सी एखाद्या आउटफिटवरती हा एकदम छान जाईल, कूल दिसेल. त्यानंतर दिवाळीला मिठाईचे बॉक्सेस आले होते आणि मिठाई खाऊन झाल्यानंतर बॉक्स फेकून दिले आणि त्याच्यावरती हा काहीतरी डेकोरेटिव्ह पीस होता, तो मी काढून घेतला आहे आणि हा मी तेव्हापासून जपून ठेवला होता आणि हा जुड्यासाठी एकदम परफेक्ट दिसेल. आंबाडा असेल किंवा जुडा वगैरे असा ट्रेडिशनल हेअरस्टाईल्स, त्यामध्ये हा बेस्ट दिसेल. You pin insert करा किंवा बॉबी पिन इन्सर्ट करा, तुमच्या चॉईसवरती आहे. इथे 2 होल दिसत, जे भरपूर होल्स आहेत, त्यामधून तुम्हाला you pin insert करायची आहे. असं काहीतरी तुम्ही शोधा, घरी मिळेल नक्कीच. ही मिळेल किंवा याच्यापेक्षा जास्त बेटर ऑप्शन तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर ॲक्च्युली हा आहे ब्रेसलेट. ब्रेसलेटसुद्धा तुम्ही जुड्याच्या भोवती किंवा आंबाड्याच्या भोवती Hairstyle डेकोरेशन करण्यासाठी वापरू शकता. ब्रेसलेट असेल किंवा मोत्यांची माळ असेल तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर माझ्याकडे ही 2 आर्टिफिशियल फुलं आहे, जे मी 80 रुपीज 90 रुपीजला एक पीस घेतला होता. बट तुम्ही घरच्या घरी हा खूप स्वस्तामध्ये बनवू शकाल. फक्त तुम्हाला आयडिया देत आहे मी. मागचे जे क्लिप्स आहेत त्या तुम्हाला 10 रुपये पण मिळून जातील आणि फुलं 30 मॅक्सिमम 30 रुपीजपर्यंत तुम्हाला मिळून जातील. हव्या त्या प्रकारची फुलं तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. त्यानंतर ही तुळशीबागेतून काहीतरी मी माळ घेतली होती, कशासाठी माहिती नाही, बस मला आवडली आणि मी घेतली. आणि मग नंतर मला सुचलं की मी जुड्यासाठी वापरू शकते. फक्त युपिन्स इकडून तिकडून इन्सर्ट केलीत आणि हा जुड्यासाठी, जसं की आपण मोगऱ्याचा गजरा वगैरे लावतो जुड्याच्या भोवती, त्या प्रकारे तुम्ही ही यूज करू शकता. किंवा मोत्यांची माळ जरी असेल, तुम्हाला जर घरी गुंफता येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे काहीतरी बनवूसुद्धा शकता. ॲक्च्युली मला हे आयडियाज भरपूर येत असतात, सो मी तुमच्याशी शेअर करत आहे. त्यानंतर हा काहीतरी छल्ला मी पर्चेस केला होता 3 ते 4 वर्षापूर्वी. तो मी तेव्हापासून हेअरस्टाईलसाठी वापरते. साडीसाठी आहे I think हा, बट हा जुड्यामध्ये खूप छान दिसतो. तर तो छल्ला जर नसेल तर साड्यांच्या पिना तर सगळ्यांकडे असतातच. साड्यांच्या पिनासुद्धा तुम्ही जुड्यांच्यामध्ये किंवा डोनट बन जर तुम्ही बनवला असेल तर जुडा डेकोरेट करण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन असेल. त्यानंतर अशा पिनसुद्धा आपल्याकडे असतात. एक हेवी तुम्हाला लुक द्यायचा असेल हेअरस्टाईलला तर अशा मोठ्या पिनांचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर ऑलमोस्ट हेअर ॲक्सेसरीची आयडिया संपलेली आहे I guess. 1 ते 2 ऑप्शन्स राहिले असेल. हा वाला जो ऑप्शन आहे हा एकदम बेस्ट आणि ट्रेंडी ऑप्शन आपण म्हणू शकतो. एक तर मांगटिका म्हणून सुद्धा तुम्ही ही इयरिंग्स वापरू शकता किंवा सिम्पल एक इयरिंग घेतली, जे होल असतात 2 सेक्शनच्या मध्ये, त्यातून UP insert केली आणि आपली हेअर ॲक्सेसरी रेडी आहे, जी घागऱ्यावरती वगैरे खूप बढिया दिसेल, खूप छान दिसेल. तर या सगळ्या आयडिया जर तुम्हाला आवडल्या असेल, युजफुल वाटल्या असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर खाली मला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनल जर आवडत असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, फ्री आहे बिलकुल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जो नंतर छोटासा घंटीचा बटन होतो तो पण प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती मिळत जाईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण व्हिडिओ पुढच्या एखाद्या नवीन युजफुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.